शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण तुम्ही आजूबाजूला बघू शकता टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात टोमॅटो लागवड केल्या जाते. आता टोमॅटोला संपूर्ण वर्षभर तर भाव मिळत नाही, परंतु जे ऑड सीझन असतं, म्हणजे समजा जसं पावसाळा स्टार्टिंग होतो, जून जुलैला खूप चांगले भाव मिळतात, किंवा टोमॅटो अचानक अतिवृष्टी झाली, पाऊस मोठ्या प्रमाणात झालं, प्लॉट खराब झालेत, तर त्यावेळेस भाव चांगले मिळतात. किंवा अवांतर ज्या वर्षी दुष्काळ पडला की पाऊस कमी प्रमाणात आहे, शेतकऱ्यांकडे पाण्याचं प्रमाण कमी आहे, तर उन्हाळ्यामध्ये जर पा लागवड करण्यासाठी पाणी नाही तर कमी प्रमाणात लागवड होते आणि त्यावेळेस सुद्धा भाव हा चांगला मिळतो. त्यामुळे एकंदरीत वर्षभरात म्हणाल तर इन ॲव्हरेजली जे आहे हाफ सीझन चांगले रेट असतात आणि हाफ सीझन भाव हे चांगले मिळत नाही. तर टोमॅटो जो आहे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये दोन प्रकारचा लावला जातो. एक प्रकार म्हणजे गावरान टोमॅटो, ज्याला आपण ॲसिडिक टोमॅटो म्हणतो, जो गावरान टोमॅटो असतो तो लागवड होतो. आणि दुसरा टोमॅटो म्हणाल तर तो अंडाकृती टोमॅटो, जो वैशाली सेगमेंटमध्ये टोमॅटो आहे. तर मित्रांनो, मुळात गावरान टोमॅटो जो ॲसिडिक टोमॅटो आहे तो कुठे लागतो आणि वैशाली सेगमेंटमधला जो टोमॅटो आहे तो कुठे लागतो ते एकंदरीत बघूया. तर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर मराठवाडामध्ये आणि विदर्भ म्हणजे नागपूर एरिया असेल किंवा संभाजीनगर एरिया असेल तर या ठिकाणी जास्त करून गावरान टोमॅटोची लागवड केल्या जाते. कारण ज्या ज्या मार्केटला, अकोला मार्केट असेल, सुरत मार्केट असेल किंवा इतर जेही मार्केट आहेत ज्या मार्केटला हा एक्सपोर्ट होतो त्याला गावरान टोमॅटोला खूप चांगले भाव मिळत असल्यामुळे ॲव्हरेजली उत्पादनसुद्धा चांगलं मिळत असल्यामुळे त्याची लागवड मोठ्या प्रमाणात होते. त्यानंतर नाशिक, नारायणगाव हा जो बेल्ट आहे आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो संपूर्ण भाग आहे, ज्या भागात टोमॅटो लागतो, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, तर या भागामध्ये जो टोमॅटो आहे तो वैशाली सेगमेंटमधला म्हणजे अंडाकृती सेगमेंटमधला टोमॅटो लागतो मित्रांनो. कारण त्या ठिकाणचं मार्केट, त्या ठिकाणी जे मार्केट आहे ते चांगलं मिळतं, त्याला भाव चांगला मिळतो. त्यामुळे हे दोन प्रकारचा टोमॅटो महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात लागवड केला जातो. तर मुळात आपण मेन विषयाकडे सुद्धा येऊया की टोमॅटो लागवड करताना नेमके आपण कसा लागवड करावा, काळजी काय घ्यावी, काय काय गोष्टी आपल्यासाठी आवश्यक आहे. तर मित्रांनो, टोमॅटो लागवड करताना नर्सरीमधून जे आहे रोपांची खरेदी केली जाते, रोप तयार केलं जातं. साधारण नर्सरीमध्ये जे रोप आहे, रोप तयार व्हायला एकवीस दिवसापासून ते पंचवीस दिवसाचा कालावधी हा एकंदरीत टोमॅटोच्या रोपासाठी लागतो. ते रोप रेडी झाल्यानंतर लागवड जे आहे शेतकऱ्यांनी शक्यतो मल्चिंगवरच करावं. मल्चिंगवर जर केला तर फायदा असा होतो, एक तर तणांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत नाही, विशेष म्हणजे आणि व्यवस्थित अंतरावर आपल्याला लावता येतो. पुढे येणारे जे रोगराई आहे, कीटक आहे, त्याचं प्रमाण कमी असतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी मल्चिंगचा वापर करणं हे तेवढंच आवश्यक आहे टोमॅटो लागवड करताना. आणि किती बाय कितीवर लावावं तर साधारण साडेचार ते पाच फुटाचा बेडाचा अंतर, दोन दोन ओळीचा अंतर आपल्याला ठेवायचं आहे आणि साधारण सव्वा फुटाच्या अंतरावरती मित्रांनो आपल्याला टोमॅटोची लागवड करायची आहे. याच्यामध्ये साडेसात ते आठ हजार रोपं जे आहेत तुमचे एकरी बसतात मित्रांनो. या पद्धतीने जर आपण टोमॅटोची लागवड केली तर मल्चिंगमुळे रोगराई पण कमी येते, तुमची वाढ चांगली होते. तुम्ही बेसल डोसनी जो व्यवस्थित बेसल डोस बेडमध्ये भरलेला आहे त्याचा वापरसुद्धा योग्य प्रमाणात होतो. आता हा झाला सुरुवातीचा लागवडीचा विषय. लागवड झाल्यानंतर तुमचं तुम्ही आळवण्या करा, त्यावरती फवारण्या जसजसं आवश्यक राहतील ते तुम्हाला जर यावरती आवश्यक माहित्या असतील की कोणकोणत्या आपण आळवण्या केल्या पाहिजे, कोणकोणत्या फवारण्या केल्या पाहिजे, तर मित्रांनो आपल्याला कमेंटसुद्धा करा, त्याच्यावर आपण एक सविस्तर पूर्ण सिरीजसुद्धा तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तर हा झाला पुढचा विषय. तर टोमॅटोला जे फ्लावरिंग आहे ते साधारण तीस ते चाळीस दिवसाच्या पुढे स्टार्ट होते लागवडीनंतर, आणि साधारण पहिला तोडा जे आहे पंचावन्न दिवसाच्या आसपास तोडा चालू होतो मित्रांनो. पहिला तोडा तुम्ही जर व्यवस्थित व्यवस्थापन केलं, आता या ठिकाणी बघू शकता स्टिकिंग म्हणजे बांधणी जी आहे, टोमॅटो ज्यावेळेस फ्लावरिंगमध्ये येतो, जे तुमचे शेंडे आहे ते चांगल्या पद्धतीने काढायला सुरुवात झाली की स्टिकिंग करणं म्हणजे बांबूच्या साहाय्याने पूर्ण मंडप तयार करणं. तुम्ही दोन्हीकडून करू शकता, सिंगल करू शकता. तुम्ही जर नवीन असाल तर सिंगल सुद्धा बांधू शकता, परंतु सिंगल बांधण्यापेक्षा जर डबल बांधला तर पडण्याचं पर्सेंटेज एक कमी असतं. तर या प्रमाणामध्ये आपल्याला व्यवस्थित बांधायचं आहे, जेणेकरून जे जे शेंडे असे वर येतील ते वरती जर बांधले तर रोगराई कमी राहील, फवारणीसाठी व्यवस्थित फवारणी करू शकाल, फळं चांगले लागतील, फळं जे आहे ते सडणार नाही, हा फायदा होतो मित्रांनो. आणि जास्तीत जास्त उत्पादन शेतकरी हा टोमॅटोपासून काढू शकता. आता बऱ्याचशा भागामध्ये जर आपण नागपूर भागामध्ये जर गेलो तर नागपूर भागामध्ये स्टिकिंग म्हणजे टोमॅटो हा बांधला जात नाही, जमिनीत खालीच केला जातो, म्हणजे फक्त लावायचा, जेही दोन चार पाच तोडे होतील तेवढंच काढायचं, तिथे ॲव्हरेजली उत्पादन ते बघत नाही किंवा काही नाही. परंतु तुम्हाला जर व्यवस्थित उत्पादन जर घ्यायचं असेल तर स्टिकिंग करणं टोमॅटोमध्ये फार आवश्यक आहे. इतर ज्या गोष्टी आहेत टोमॅटोमध्ये भरपूर काही गोष्टी आहे, तुमच्या त्या बुरशीनाशक फवारणी असेल, कीटकनाशक फवारणी असेल, रोगराई असतील, इतर खूप काही गोष्टी डिपेंड करताय, बेसल डोसेस आहेत. ही सविस्तर जर माहिती तुम्हाला आपल्याकडून आवश्यक असेल मित्रांनो तर आपल्याला कमेंट करा मित्रांनो, नक्की तुम्हाला एक सविस्तर सिरीज वाईज सगळी माहिती देईल. कारण टोमॅटोला सध्या परिस्थितीमध्ये खूप चांगले सोन्याचे दर आलेले आहेत. जवळजवळ पर कॅरेट आताचे रेट हजार प्लस आहेत, म्हणजे पन्नास रुपये पर के जीचे रेट, वीस किलोचा कॅरेट इथे विकला जातो मित्रांनो, तो साधारण हजार ते बाराशे रुपयापर्यंत विकला जातोय. तर तुमच्याकडे महाराष्ट्रामध्ये ज्याही भागातून असाल, जिल्हा आणि तुमच्याकडे टोमॅटोचे काय भाव चालू आहे हे सुद्धा सांगा. त्यानंतर तुम्ही गावरान टोमॅटो लावता की वैशाली टोमॅटो लावता हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा मित्रांनो, कारण अशी माहिती देणं हे फार महत्त्वाचं आहे शेतकऱ्यांसाठी. बऱ्याच शेतकऱ्यांना बेसिक गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.